नगरच्या लोकसभा 2024च्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये मतदार म्हणून आम्हाला असं वाटतं की नगरमधील सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत, मग त्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा या ज्या मूलभूत गरजा आहेत, या सर्वसामान्य नागरिकांच्या मूलभूत प्रश्न आहेत आणि हे प्रश्न सोडवणारा उमेदवार जो आहे त्या उमेदवाराला सर्वसामान्य नागरिक हा निवडून देईल अशा प्रकारची नगरमधील सुज्ञ मतदारांची भूमिका आहे असं मला वाटतं. नगरमध्ये अनेक प्रश्न आहेत. काही प्रभागांमध्ये पाण्याचे प्रश्न आहेत, काही ठिकाणी रस्त्यांचे प्रश्न अतिशय बिकट अशा स्वरूपाचे आहेत. हे रस्त्यांच्या संदर्भामध्ये जर बघितलं तर मुळात रस्ते आहेत की खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत, अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची अगदी मणके ढिल्ले झालेले आहेत. त्याचप्रमाणे पाण्याचा प्रश्नही अतिशय, काही ठिकाणी पाणी येतं आहे ते अतिशय दूषित प्रकारचं पाणी येतं आहे. या सगळ्या ज्या मूलभूत गरजा आहेत या मूलभूत गरजांकडं लक्ष देणारा उमेदवार जो आहे तो उमेदवार नगरकर त्याच्या पाठीशी खंबीरपणानं उभे राहतील अशा प्रकारची एक सर्वसामान्य मतदार म्हणून माझीही अपेक्षा आहे. नाही, निश्चितपणानं त्याचा फायदा होणार आहे, कारण एक उच्च शिक्षित आहेत, त्यांना सर्वसामान्य नागरिकांची या प्रश्नांची जाणीव आहे आणि म्हणून सर्वसामान्य मतदार जो आहे तो मतदार हाही विचार करेल की या शिक्षित उमेदवाराला निश्चितपणानं सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांची जाणीव असते आणि तो त्या प्रश्नांची उकल करू शकतो. सर्वसामान्य नागरिकाला आवश्यक गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी पुरवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा नगरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक व्हिजन देणारं नेतृत्व या ठिकाणी असावं असं प्रत्येकालाच वाटतंय आणि म्हणून सुशिक्षित उमेदवार, सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाणीव असणारा उमेदवार, अशा उमेदवाराच्या पाठीमागे सर्वसामान्य मतदार जो आहे तो मतदार निश्चितपणे राहील आणि अशाच उमेदवाराला नागरिक मतदान करतील असं मला वाटतं.